नमस्कार मित्रांनो, माझे जॉब यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती परीक्षेत वारंवार विचारले गेलेले काही महत्त्वाचे सामान्य ज्ञान पंचायत राजवरील प्रश्न आणि काही त्यांची उत्तरे दिली आहेत. हे प्रश्न अनेकदा रिपीट झालेले आहेत. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, पंचायत समितीचा कार्यकारी प्रशासकीय अधिकारी सचिव पुढीलपैकी कोण असतो? ऑप्शन 1 ग्रामसेवक, ऑप्शन 2 मुख्य कार्यकारी अधिकारी, ऑप्शन 3 गट विकास अधिकारी, ऑप्शन 4 विस्तार अधिकारी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे गट विकास अधिकारी. प्रश्न दुसरा, ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? ऑप्शन 1 ग्रामसेवक, ऑप्शन 2 उपसरपंच, ऑप्शन 3 गट विकास अधिकारी, ऑप्शन 4 सरपंच. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 4 सरपंच. तिसरा प्रश्न, कोतवालची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे? ऑप्शन 1 उपजिल्हाधिकारी, ऑप्शन 2 तहसीलदार, ऑप्शन 3 जिल्हाधिकारी, ऑप्शन 4 विस्तार अधिकारी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 2 तहसीलदार. चौथा प्रश्न, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेची संख्या किती? ऑप्शन 1 34, ऑप्शन 2 36, ऑप्शन 3 28, ऑप्शन 4 33. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 1 34. प्रश्न पाचवा, गावातील पीक पाहणी कोण करतो? ऑप्शन 1 कोतवाल, ऑप्शन 2 तलाठी, ऑप्शन 3 पोलीस पाटील, ऑप्शन 4 ग्रामसेवक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 2 तलाठी. प्रश्न सहावा, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? ऑप्शन 1 लॉर्ड रिपन, ऑप्शन 2 लॉर्ड माउंटबॅटन, ऑप्शन 3 Lord Mayo, option 4 Lord Canning. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे लॉर्ड रिपन. प्रश्न सातवा, ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य संख्या असतात? ऑप्शन 1 7 ते 12, ऑप्शन 2 7 ते 16, ऑप्शन 3 7 ते 17, ऑप्शन 4 7 ते 15. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे 7 ते 17. प्रश्न आठवा, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ऑप्शन 1 सभापती, ऑप्शन 2 मुख्य कार्यकारी अधिकारी, ऑप्शन 3 गट विकास अधिकारी, ऑप्शन 4 ग्राम विकास अधिकारी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ग्राम विकास अधिकारी. पुढचा प्रश्न, पोलीस पाटीलची नेमणूक कोणता विभाग करतो? ऑप्शन 1 जिल्हा परिषद, ऑप्शन 2 ग्रामविकास विभाग, ऑप्शन 3 पोलीस विभाग, ऑप्शन 4 महसूल विभाग. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायचे आहे आणि असेच प्रश्नांच्या सरावासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.